तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी आपले मामा आहेत, संतोष मामा आहेत. आज अं, बैलपोळा आहे. तर मामा काय सांगाल, कशा प्रकारचं नियोजन आहे आजचं?
आजचं नियोजन तुम्ही आता सगळ्यांना दाखवासान, खाली बघितलेच तुम्ही, आज चांगलंच नियोजन आहे. बैलांची मिरवणूक.
मामा, बकासूर अख्ख्या महाराष्ट्रात तर धुमाकूळ गाजवतोयच.
हो.
देशात म्हणजे असा कुठला देश नाही जिथं की बाबा शर्यती बघितल्या जात नाही. आणि अं, प्रत्येक घराला वेड लावले ते म्हणजेच की बकासूरनं.
हो.
बकासूरच्यामुळे भरपूर सारे लोक शर्यती क्षेत्रात आलेत.
हो. हो.
आणि आत्ताच काही दिवसापूर्वी मागच्याच रविवारी बकासूरनं धुमाकूळ गाजवला मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्र, पुणे या अं, म्हणजे पुण्यातच या ठिकाणी तर धुमाकूळ गाजवतोय, पण आता बाकीच्या ठिकाणी पण गाजवतोय एवढ्या लांब जाऊन, काय सांगाल त्याच्याविषयी?
हो. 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 हं. हं. नाही, कसं आहे, तो आपल्याला तिकडे जाऊन पाहायचंच होतं, पण कसं आहे तिकडं आपल्याला जास्त म्हणजे लांब पडतं ना, त्याच्यामुळे आपलं नियोजन नव्हतं झालं. पण त्यांच्या त्यांचा आयोजकांचा फोन आला, तुम्हाला काय त्रास होऊन देत नाही, व्यवस्थित मैदान घेऊ, त्याच्यावर लाव आपण रिस्क घेतली जायची.
तर दादा, महादेवाचा नंदीचा अवतार घेऊनच बकासूर तुमच्या दावणीला आलाय.
हो.
आता ज्यापासनं बकासूर तुमच्या जीवनात आलाय, काय नेमका बदल झाला आणि किती अभिमान आहे तुम्हाला तुमच्या बैलाविषयी?
नाही, बदल तर अख्खाच बदलच झाला आहे त्याच्यामुळं.
तर आता अं, प्रत्येक म्हणजे आता तुम्ही तर सेलिब्रिटी झालाय, प्रत्येक ठिकाणी सगळीजण तुम्हाला भेटले की सांगतात बकासूर बैलाचे मालक, बकासूर बैलाचे मालक. काय तुमच्या भावना काय असतात त्याच्याविषयी?
नाही, भावना म्हणजे त्या बकासूरमुळं आज आम्हाला ओळखी द्या सगळी, नाही तर आमची काय म्हणजे कुणी आता बकासूरमुळं आम्हाला अख्ख्या महाराष्ट्र महाराष्ट्राबाहेर प मोहिला मामाला म्हणजे त्यांच्या अख्ख्या फॅमिलीला ओळखतात. त्या नंदीमुळंच आमचं एवढं मोठं नाव आहे.
आता काहीतरी तुम्ही मागच्या जन्मात पुण्य केलं असणार, त्यामुळेच हा बैल तुमच्या म्हणजे दावणीला आहे. असा कुठलाच बैल नाही जो की बकासूर सारखा झालाय, कारण का बकासूर हा बकासूरच आहे, त्याचे रेकॉर्ड तोच तोडतो. कारण का दोन दिवसात हिंद केसरी होणं हे कुठली सोपी गोष्ट नाहीये, ती त्यांनी करून दाखवली.
हो.
आणि शर्यत क्षेत्रात ज्या प्रकारातली बैल लागतात त्यातलं एक पण म्हणजे गुण त्यात आपण सांगू शकत नाही. शरीर यष्टी म्हणा त्याचं, किंवा कशा प्रकारे दिसलं पाहिजे, शिंग वगैरे एकदम सगळे अपवाद तोडून त्यानं एवढं अं, कमवलंय. काय सांगाल? आम्ही आता तुमचं घर संपूर्ण फिरलं, घरात म्हणजे जागा नाही, जिकडं तिकडं सगळ्या ट्रॉफीचे, काय सांगाल त्याविषयी?
नाही, त्याने आपल्याला म्हणजे बारीकपणापासून आपल्याला ब- शे- बैलांची आवडच आहे लहानपणापासूनच. कारण माझ्या आज्या कवी बैल होती, चुलत्या कवी होती, आणि त्यानंतर मी आता मोईल.
आता कुठली इच्छा तुमची पूर्ण राहिली का की बकासूरकडनं ही इच्छा आहे?
नाही, आता इच्छा आता पूर्ण राहिलीच नाही कोणची, फक्त आता एक इच्छा आहे तेवढी जे सी बीचं मैदान झालं की तेवढी इच्छा पूर्ण करून देईन असं वाटते.
तर दादा, बकासूर वर जेवढं तुमचं प्रेम आहे ते कैक पटीनं त्याचं पण तुमच्यावरती प्रेम आहे. जिथं पण म्हणजे ज्यावेळेस टीका केली जातात की बाबा बकासूर संपला किंवा बकासूर पळत नाही, पण त्यावेळेस तो करून दाखवतो. जिथं अटीतटीच्या शर्यती असतात, जिथं म्हणजे एक प्रकारे आपण म्हणतो की इथं आपला स्वाभिमान लागला, तिथं कायमच तो एक नंबर करतो. काय हो सांगाल याच्याविषयी? त्या बैलाला काहीतरी कळतात तुमच्या भावना असं आम्हाला वाटतंय दादा.
नाही, त्याला भावना काय तर त्याच्या ह्याच्यावर तो स्वतःच्या ह्याच्यावर आमच्या काय असेल ते टीका बिका काही लोकांच्या सगळ्यांचं पुसून तोच काढतो.
आता आम्ही काय नियोजन करतो होतो, मग पळायचं त्यालाच आहे ना.
तुम्ही एकदम शांत असता, तुम्ही कधी कुणाला बोलत नाही, पण तुमचा बैलच काही हा करून दाखवतो. कुठेही जावा त्याची एवढी धमकी की बाबा मी करणार, मान मालकाच्या मनातलं ओळखणारा बैल म्हणून पण आपण म्हणू शकतो त्याला, फक्त त्याला बोलता येत नाही दादा. तर दादा आज तुमच्या जणू आता सगळे घरातले चालेत, एक प्रकारे दिवाळीच म्हणजे आम्हाला वाटते सगळीकडे एकदा दिवाळी असते, तुमच्या घरात दोन वेळा असती, कारण का बैल पोळ्याला सगळी घरातली तुम्ही जमलाय, अशा प्रकारचा उत्साह आहे. प्रत्येकांची मी कपडे पण बघितले आता लहान मुलांचे, तुमचे पण कपड्यावर बकासूरचं वगैरे चित्र काढले. काय अभिमान आहे तुम्हाला बकासूर तुमचा बैल आहे त्याविषयी?
अभिमान म्हणजे अहो, त्या नंदीमुळं आम्हाला सगळे महाराष्ट्र ओळखीत आहे.
त्यानं केलंय ते कोणच करू शकत नाही.
नाही, कोणच नाही करू शकत.
दुसरीच दिवाळी आमची.
आणि दादा सा बकासूर सारखा बैल कधी होईल का हो?
नाही, सांगता येत नाही, पण काय होऊ शकतो, त्याच्या पुढला बी होऊ शकतो. कोणा म्हणा त्याचा काय असेल आपल्या दावणी जायचं, दुसऱ्या बी दावणीला एखाद्या पुण्य असेल ते बी होऊ शकतो. पण असं तर होणे नाही, की त्याच्यामुळे ना अख्ख्या महाराष्ट्र तुम्हालाही माहिती, गावरान म्हणजे गोष्ट याची बैल कत्तलखान्याला जायची.
पण हम्म बरोबर बरोबर
एक पी असा शर्यतीत नव्हता, सगळी लोक पांढरी बैल आणि म्हैसूरी बैल तुम्हाला हे पाहिजे.
म्हैसुरी बैल
पण आमचं पहिल्यापासून असं होतं की घरचंच आहे पण वेगळं तयार करायचं.
ते मात्र तुम्ही सगळ्यात म्हणजे सगळ्यात मेन महत्वाची गोष्ट बोलला तुम्ही की बकासूरच्या मुळंच ही जी देशी गावठी बैल आहेत त्यांना जीवदान भेटले.
हो, आणि
मोरे सरकार प्रत्येक वेळी सांगतात की बकासूरच्या मुळं हजारो अशा बैलांना जीवदान भेटलं. खूप मोठी गोष्ट.
हजार अशी आणि परत आत्ता परत आपल्या ते गोमातेला पी दिले राज्य सरकारने, ते पी बकासूरमुळे एवढी चाती झाल्यात सगळ्यांनाच कळ की अख्खी म्हणजे सगळीच सेल मोठी मोठी लोक बी त्याची फॅन आहे, मोठी मोठी आपण म्हणतोय.
बरोबर. शर्यती शर्यती बंद होत्या त्यामुळे लोक कत्तलखान्याला वासरं वगैरे पाठवायची, पण आता शर्यतीचा नाद लावलाय बकासूरनं, त्यामुळे लोक खास आता सांभाळतात, बैलांची काळजी घेतात.
हो हो हो. आता तुम्ही बघता प्रत्येक मैदान बघा नवीन नवीन येतात, काही दर्शी पाहतात आता त्या बिचाऱ्यांना बी जीवदान भेटलं.
बरोबर. जर्शी, साहिवाल, वेगवेगळ्या गिर या गायची जी बैल आहेत ती पण पळायला लागल्यात.
हो
म्हणजे हा चमत्कार फक्त घडलाय तो बकासूरमुळेच घडलाय आणि ते श्रेय त्याला आपण दिलंच पाहिजे.
हो बकासूर
आणि अख्ख्या महाराष्ट्राला माहिती की एवढ्या ह्या बैलाच्या मुळे सगळ्यांना जीवदान भेटले.
हो त्या हो
तर मामांचा वेळ काय आपण जास्त घे घेत नाही, कारण का मोठं नियोजन आज आहे तर ते बघायलाच लागेल.
हो.
ह्या मामी आहेत आपल्या मोहिल शेट यांच्या, संतोष मामांच्या वाईफ आहेत. ताई काय सांगाल, किती अभिमान आहे एवढा मोठा बैल तुमच्या दावणीला आहे?
आज तुम्ही बोलले की तुम्ही आज एवढे कपडे बिपडे घालून नाही, आज दिवाळीपेक्षा पण मोठे दिवाळी म्हणलं की आज आमचा बैलपोळा आहे. आणि हे ताट आमच्या बैलाचं नावामुळे तरी आम्हाला आज भरपूर आता तुम्ही ओळख, हा त्याच्यामुळं खूप अभिमान आहे.
खूप खूप मोठा ओळखला जात जात सगळीकडे.
आज त्याच्यासाठी आम्ही इतकं सगळेजण सजून धजून कार्यक्रम साजरा करतोय, हेच लय आम्हाला खूप मोठं काहीतरी भेटलंय आमच्यासाठी. काहीतरी एक दागिना म्हणतो ना आपण, की जो आपल्याला कधी भेटला नाही, बघितला नाही, तो आज आपल्या आयुष्यात आलेला आहे. तेच खूप आयुष्य
बघू शकता मित्रांनो, ताईंचं पण म्हणणं आहे की अनमोल असा जी वस्तू म्हणतो किंवा जी गोष्ट आहे आणि कुणाला भेटू शकत नाही,
जे कधी आपल्याला बघण्यात भेटलं नाहीये आणि ते आज आपल्या ते आज आपल्या आयुष्यात आहे, ते हेच खूप आमच्यासाठी आहे.
खूप मो मोलाचे ताईनं आपल्याला आता सांगितलं.
अख्ख्या सुसगावात पण जे एंट्रीपासून बघतोय मी, सगळे फ्लेक्स लागलेत बकासूरचे, त्याबद्दल काय सांगाल?
हो.
नाही, फ्लेक्स तर आप हो, गावाला अभिमान आहे ना.
गावाला पण अभिमान आहे बकासूरचा.
खूप खूप खूप. आज आम्हाला कुठं ब विचारत नव्हते कुठे, आज
तर मित्रांनो,
आणि तुम्हाला अजून पिझ्झा आता गावात तुम्ही आता मिरवणुकी आमसंग असणारच, तुम्हाला दिसेनच पुढं काय काय.
आमचे सासरे खूप म्हणजे जे ओळख नव्हती ना, आज सेलिब्रिटीला पण एवढी ओळख नाहीये ती आज हा त्याच्यापेक्षा दुपटीने आज ओळख आहे सगळ्या बैलामुळे आम्हाला भेटली.
ओळख नाही तेवढी. हेच दिले बकासूरनं, संपूर्ण सगळ्या इच्छा यांच्या पूर्ण केल्यात मित्रांनो, कुठल्याच प्रकारची इच्छा राहिली नाहीये.
हेच आमच्या खूप काय दिलेलं आहे खूप.
अं, तर दादा आणि ताई, तुम्ही तुमचा किमती वेळ दिला आणि अं, एवढ्या व्यस्त तुमच्या कार्यक्रमातून त्याविषयी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचे बी आभार.